मोबाईल पावतील बरं का आप्पा.
येतील अंगावर, मोबाईल पळावतील.
आप्पा मोबाईल पावतील.
अजिंक्यतारा गडावरून सुंदर असं मनमोहक दृश्य जे साताऱ्याचं आहे ते आपण बघू शकता. आणि हा गडाचा परिसर आहे. हे तटबंदी, हे
एक पण नाही आवडला मला. असं आवडला पण.
हा गड आहे, बघू शकता तुम्ही पायऱ्या हे बघू शकता या प्रकारे तुम्ही. तसंच हे गड वगैरे साताऱ्याचा भाग कसा प प्रचंड बघू शकता या पद्धतीने बिल्डिंगीने कसा वसलेला आहे. आणि अजिंक्यतारा जो गड म्हटला गेला साताऱ्यातला, त्या गडावर आज पुणे प्रवाहाच्या माध्यमातून सर्व पुणेकरां पुणे प्रवाहाच्या सर्व वाचकांना आणि पुणे प्रवाह यूट्यूबचे सर्व सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांना ह्या गडाचं आपण गडाचा हा भाग आहे.
हाँ, हमारा वीडियो बनाओ काका, करते करते आ रहे हम लोग. जय शिवाजी.
कहाँ से आए तुम? कहाँ से आए?
हाँ सर, नागपुर से, नागपुर से.
हाँ, नागपुर से.
बी एस एन एल टावर का काम करने आए.
त्याचप्रमाणे सातारा भाग, अजिंक्यतारा गडावरून सुंदर असं मनमोहक दृश्य जे साताऱ्याचं आहे ते आपण बघू शकता. आणि हा गडाचा परिसर आहे.
सुंदर व्हिडिओ मला
हे तटबंदी, हे
एक पण नाही आवडला मला. मला आवडला तो.
हा गड आहे, बघू शकता तुम्ही पायऱ्या
नाही, दिसतच नाही आपला.
हे बघू शकता या प्रकारे तुम्ही. तसंच हे गड वगैरे साताऱ्याचा भाग कसा प प्रचंड बघू शकता या पद्धती बिल्डिंगीने कसा वसलेला आहे. आणि अजिंक्यतारा जो गड म्हटला गेला साताऱ्यातला, त्या गडावर आज पुणे प्रवाहाच्या माध्यमातून सर्व पुणेकरां पुणे प्रवाहाच्या सर्व वाचकांना आणि पुणे प्रवाह यूट्यूबचे सर्व सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांना या गडाचं आपण गडाचा हा भाग आहे.
हाँ, हमारा वीडियो बनाओ काका, करते करते आ रहे हम लोग.
लेबर बहुत मजबूत है.
जय शिवाजी.
कहाँ से आले तुम? कहाँ से आले?
हाँ सर, नागपुर से, नागपुर से बी एस एन एल टावर का काम करने आए.
हाँ, नागपूर. त्याचप्रमाणे सातारा भाग, अजिंक्यतारा या गडाच्या म्हणजे मुख्य द्वारापासून आपण आहोत आणि आपण बघू शकता या गडाच्या कपारी वगैरे बघू शकता तुम्ही असं या पद्धतीत. आणि सुंदर अशा पायऱ्या, सुंदर असं बांधकाम, कित्येक वर्षापूर्वी केलेलं बांधकाम आपण बघू शकता की सातारा जो भाग म्हटला गेला आहे नाही का, कसं वसलं आहे आपण बघू शकता.
अरे, नेटच नाही, नेटच नाही ते.
अजिंक्यतारा गडावरून आपण सातारा.